तेव्हापासून माझी इच्छा असायची, की मी अशी सेंटरला डान्स करणार आणि माझ्या बाजूने एक कितीतरी माणसं परफॉर्म करणार. सो त्या गोष्टी आता पूर्ण होतात. आम्ही 3-3, 4-4 युनिटमध्ये काम करतोय. कधी इथे मास्टर करतोय, तिथे जाऊन क्लोज देतोय, कपडे चेंज करतोय, लूक चेंज करतोय, त्या युनिटला जातोय, इथे जातोय, मध्येच काहीतरी डान्सची रिहर्सल करतोय.
हं. हं.
तू आता इतकी लग्न केली सीरियलमध्ये, तुला काय कौतुक याचं?
हं.
आता काय सांगायचं त्यांना, की त्या फिलिंग्स वेगळ्या असतात आणि खऱ्या लग्नाच्या फिलिंग्स वेगळ्या असतात.
हं. मंडळी, महासंगम आहे, त्यामुळे lakshmi niwas आणि paaru या दोन्ही मालिकांमधील कलाकार एकत्र आलेले आहेत. कल्लाही करतायत, शूटही सुरू आहे, कारण सगळीकडे लग्नाचा माहोल आहे, ती लगबग आहे. नुकतंच जेवण झालेलं आहे आणि त्यानंतर मी आता paaruसोबत गप्पा मारणार आहे, माझी मैत्रीण sharayu. Sharayu, कशी आहेस तू?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. आणि तुला भेटून खूप छान वाटतंय आणि इतकी छान लगबग या सगळ्यामध्ये खऱ्या-खुऱ्या लग्नाचा फील तुम्ही आज आम्हा सगळ्यांना.
हो, अगदीच, अगदीच, अगदीच.
आणि येता क्षणी जे काही डान्स वगैरे धमाल केली आहे.
<laughs> तुम्हाला कसं वाटतंय आमच्या इथे येऊन?
आम्हाला धमाल आलेली आहे. तू सांग, तुला काय वाटतंय?
श्रीखंड आवडलं का?
श्रीखंड मला खास परोसा गया है. <laughs> पण या सगळ्या मालिका म्हणजे तू विविध मालिका करतेस आणि त्याच्यामध्ये लीड करणं, या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करताना काय सगळे अनुभव, काय एका शब्दात जर सांगावंसं वाटलं तर?
फन.
पण मजा येते हे सगळं करायला.
येस, खूप मज्जा येते मला. आणि मी सांगू का, मला ना खरंच मला प्राउड फील होतं, की मी हे प्रोफेशन चूज केलंय आणि मी या प्रोफेशनचा भाग आहे. कारण की ना मला माझ्या लहानपणी मला असं असायचं, की मी प्रत्येकालाच असतं, की आपण या व्यक्ती एवढं मोठं झालं पाहिजे, ते किती छान काम करतात, त्यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो, मलाही ओळखलं पाहिजे.
हां. हं.
तर मलाही ना लहानपणापासून खूप आवडायचं. जेव्हा ना कधी-कधी माझं हेही झालंय, की कुठलातरी सेलिब्रिटी आहे आणि त्याच्या मी बाजूला डान्स करतेय.
बरं.
बॅक डान्सर्स म्हणून पण मी परफॉर्मन्स केलेले आहेत. तेव्हापासून माझी इच्छा असायची, की मी अशी सेंटरला डान्स करणार आणि माझ्या बाजूने एक कितीतरी माणसं परफॉर्म करणार. सो त्या गोष्टी आता पूर्ण होतात. 4 लोकं मला ओळखतात. मी कुठेही बाहेर गेले, माझ्या डोळ्यांवरनं सुद्धा मला ओळखतात. म्हणजे फक्त मी मास्क लावला तरी, "अरे तुम्ही paaru आहात ना, तुम्ही पिंकी आहात ना."
हां.
म्हणजे आधीच्या कामांचंही आत्ता कौतुक केलं जातं.
उल्लेख होतोय. हं.
परत खूप माणसं मला ओळखू लागली आहेत. मला छान काम करण्याची संधी मिळते. 4 वेगवेगळे आर्टिस्ट मला भेटतात.
हं.
सो मला खरंच म्हणजे मला सांगता नाही येत इतकं मला भारी वाटतं आणि मी खूप हॅपी आहे, की मला माझ्या एजमध्ये, माझ्या लहान वयामध्येच मला कळलंय, की मला हेच काम करायचंय आणि मी ते फायनल केलंय आणि मी त्यामध्ये सेट आहे.
हं. वाह! हं.
मला मज्जा येते. येस.
पण paaru ही त्याचीही लोकप्रियता बघतोच आहे. पण हे महासंगम जे आहे ते फार इंटरेस्टिंग वाटतंय. म्हणजे आम्ही मागे बघतो इतका मोठा पॅलेस असेल, इथे छान जेवणाची जय्यत तयारी असेल, या सगळ्या गोष्टी होत असताना हे भव्य दिव्य लग्न सोहळा आणि त्याचं शूटिंग कशा पद्धतीने अनुभवतेस?
आम्ही 3-3, 4-4 युनिटमध्ये काम करतोय.
हां.
कधी इथे मास्टर करतोय, तिथे जाऊन क्लोज देतोय, कपडे चेंज करतोय, लूक चेंज करतोय, त्या युनिटला जातोय, इथे जातोय, मध्येच काहीतरी डान्सची रिहर्सल करतोय, कारण संगीत कार्यक्रम काल झाला.
हं. हं. बरं.
सो मध्येच डान्सची रिहर्सल करतोय, मध्येच आणखी कोणाला तरी भेट, मग काही रील करायचं आहे का, मग हे करायचं का, ते करायचं, गप्पा गोष्टी होतात. सो सतत सकाळी आल्यापासून रात्री जाईपर्यंत आमची धावपळ धावपळ सुरू आहे. आणि हो, महासंगम आहे म्हटल्यावर महा एक्सपिरियन्स आहे.
हो, तो असणार आहे. प्रेक्षक अनुभव घेतीलच या सगळ्याचा. पण इतकी ह्यूज जागा आहे, म्हणजे तुम्ही थोडासा पॅन केला कॅमेरा तर हा पॅलेसही दिसेल तुम्हाला. सध्या कडाक्याचं ऊन आहे, त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नाहीये. तिथे मंडप आहे, तिथे मंदिर आहे, हे सगळं हे जे पहिल्या दिवशी तुम्ही मला वाटतं पूर्ण दिवस हे बघण्यात गेला असेल तुमचं सगळं.
बघण्यातच गेला. मी आल्या आल्या आधी बॅग ठेवली आणि अख्खा महल फिरून आले. सगळ्या रूम्स पाहिल्या, सगळे लोकेशन्स पाहिले आणि हे खरंच खूप वाईट आहे. खूप मस्त लोकेशन आहे.
आणि काही हॉन्टिंग प्लेसेस वगैरे आहेत का इथे? असे काही अनेकदा रात्रीचे अनुभव येत असतात. <laughs>
नाही, खरं तर अजिबात नाही.
हां.
खूप पॉझिटिव्ह प्लेस आहे.
वाह! जेवणाचा मेन्यू बघाल तर तेही अगदीच लग्नाचा फील देणारा आहे. त्यामुळे खऱ्याखुऱ्या लग्नाबद्दल तर तुला अर्थात सगळेच विचारतायत तुझ्या लग्नाबद्दल. तर लग्नाचे मोमेंट्स ते वेगळे असतात. आणि तू मालिकेतलं कितवं लग्न असेल हे तुझं?
हो. तिसरं, चौथं.
हां. त्या लग्नाच्या फीलमध्ये जेव्हा आपण स्वतः लग्न करत असतो ना, ते फीलिंग वेगळंच असतं. तुम्ही अर्थात शूटिंगच्या निमित्ताने
बरोबर, बरोबर. विधी सेम असतात पण फिलिंग्स वेगळ्या असतात.
हां, this is right. विधी पाठ झाले तुझे आता?
हो, ऑलमोस्ट, ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट की आता तुला माहिती आहे आता की या शूटमध्ये आता हे विधी करायचे.
ऑलमोस्ट. हो, ऑलमोस्ट माहिती आहे की आता ही स्टेप करायची आहे, आता या स्टेप्सला जायचं आहे आपण. सो प्रत्येक विधी मला आता तोंडपाठ झालेले आहेत.
तुझ्या लग्नातही तू सांगत होतीस का हे असं आता मला माहिती आहे.
हो, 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 हो.
मग सगळे आश्चर्य, तुला कसं माहिती आहे?
मी लिटरली सांगितले की नाही, नाही, मी या बाजूला असते, तू त्या बाजूला असतोस, आपण हे करूया.
<laughs> वाह!
असं मी सांगितलंय त्यांना. म्हणजे काही जणांना तर असं वाटलं की अरे तू आता इतकी लग्न केली सीरियलमध्ये, तुला काय कौतुक याचं.
हं.
आता काय सांगायचं त्यांना की त्या फिलिंग्स वेगळ्या असतात आणि खऱ्या लग्नाच्या फिलिंग्स वेगळ्या असतात.
हं. अगदी खूप गमतीशीर आहे. पण अर्थात तुलाही तू त्यासाठी अर्थात त्याला कालावधी लोटलेला आहे, पण त्यासाठी तुझं अभिनंदन.
Thank you.
पण पारूसाठी काय अनुभव राहतोय आणि एकूणच जी कास्ट आहे, इतकी मोठी कास्ट आहे, त्यांच्यासोबत काम करणं, हर्षदाताई आहेत, या सगळ्या गोष्टी. तर
माझी फेवरेट हर्षदा ताई आहे आणि तिच्यासोबत मला काम करण्याची संधी मिळाली.
<chuckles>
माझं ड्रीम होतं की मला तिच्यासोबत काम करता यावं, एकदा तरी स्क्रीन शेअर करावी.
हं.
आणि त्या दिवशी माझा सीन लागला तेव्हा मी जाऊन तिला सांगितलं, तिने मला अशी जोरात हग केली की येस बाळा, आपण नक्की पुन्हा काम करू. तर मी म्हणलं ना तुला की मला माझं प्रोफेशन आवडतं, तसंच आहे.
हं.
या निमित्ताने मला माझ्या फेवरेट कलाकारांसोबत, मोठ्या मोठ्या सिनियर कलाकारांसोबत, दिग्दर्शकांसोबत, आपले जे DOP sir असतात, वेगवेगळे प्रोडक्शन हाऊस असतात, त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते.
हं.
मी हॅपी आहे.
म्हणजे तुमच्यासाठी, सगळ्या कलाकारांसाठी तर हा अनुभव अविस्मरणीय आहे. त्यामुळे प्रेक्षक जेव्हा बघतील त्यांनाही मजा येणार आहे, धमाल येणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
पण या सगळ्यात या प्रेक्षकांना काय सांगायचं? कारण इतक्या वर्षांपासून तुझ्या विविध भूमिकांना प्रेम देतायत किंवा तुझ्या मालिकांना प्रेम देतायत.
मी खरंच प्रेक्षकांचे मनापासून आभार मानेन. कारण माझ्या आत्तापर्यंतच्या प्रत्येक कॅरेक्टरवर ते नेहमीप्रमाणे जे प्रेम करत आले आहेत, त्यांची लेव्हल अजूनच वाढत चालली आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की तुमचं प्रेम हे असंच भरभरून राहू द्या. मग ती पिंकी असू दे, paaru असू दे, जुई असू दे, कोणीही असू दे. तुम्ही माझ्यावर सतत प्रेम करत राहा. मी तुम्हाला वेगवेगळ्या भूमिकेतनं तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करीन. तर आत्ता फक्त एवढंच सांगेन की paaru मालिकेवर तुम्ही सतत प्रेम करत आलात, आत्ताही तेवढंच करा. Thank you.
आणि त्यातलाच महासंगमही इंटरेस्टिंग ठरणार आहे. तू भूमिका सांगितल्यास तर त्यासाठीही शुभेच्छा तुला.
हो. महासंगम. Thank you, thank you so much. Mahasangam सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. lakshmi niwas आणि paaru या मालिकेचा आजपासून म्हणजे 27 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीपर्यंत संध्याकाळी 7:30 ते 9 वाजता फक्त आपल्या लाडक्या zee मराठीवर.
तर सध्या आता शरयूलाही खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you.
Thank you, thank you.